शाहूवाडी तालुक्याच्या ग्रामीण भागात यात्रांचा हंगाम सुरू झालाय. चैत्र महिन्यात सर्व ग्रामदैवतांच्या यात्रा असतात. यात्रेत गुलाल खोबऱ्याची उधळण देवाच्या पालखीवर केली जाते. मात्र काही विक्रेते गुलाल म्हणून केमिकलयुक्त रंगाची विक्री करतायत. तसंच देवाच्या पालखीवर उधळण्यासाठी खराब नारळ भाविकांना विक्री केले जात आहेत. त्यावर प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी होतीये. उदगिरी, येळवण जुगाई इथल्या श्री जुगाई देवी, धोपेश्वर, साताळी देवी या चार गावातील चैत्र यात्रा मोठ्या प्रमाणात भरतात. तसंच तालुक्यातील प्रत्येक गावात ग्रामदेवतांची यात्रा भरते. या यात्रेत गुलाल आणि खोबरं यांना महत्त्व असतं. ग्रामदेवतांच्या पालखीवर गुलाल आणि खोबऱ्याची उधळण भाविक करतात. यावेळी गर्दीचा फायदा घेऊन काही विक्रेते गुलालाच्या नावावर केमिकलयुक्त रंगाच्या पावडरची विक्री करतात. हा केमिकलयुक्त रंग आरोग्याला हानिकारक आहे. मात्र देवाच्या दारात बसून राजरोसपणे गुलालाच्या नावावर रंगाची विक्री केली जाते. तर काही ठराविक नारळ विक्रेते कुजलेले नारळ सुकून बारीक तुकडे करून त्यात केमिकलयुक्त रंग मिक्स करून त्याची विक्री करतात. त्यामुळे प्रशासनानं या गोष्टीकडे लक्ष देऊन आरोग्यासाठी हानिकारक रंग विक्रीला प्रतिबंध करण्याची गरज आहे.